श्रावणातील शुक्रवारी जीवतीची पूजा का केली जाते, जाणून घ्या. पूजा कथा व महत्त्व. श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी एक खास पूजा केली जाते. आई आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ही पूजा करते. ही आहे जिवतीची पूजा. पण ही जिवती देवी कोण आणि तिची पूजा का केली जाते, चला आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. जिवती पूजेचे संपूर्ण महत्त्व, कथा आणि पूजा पद्धत. जिवती पूजेचे महत्त्व. श्रावण महिना म्हणजेच व्रतांचा, उपासनेचा आणि भक्तीचा महिना. या महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवती देवीची पूजा केली जाते. ही पूजा आई आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करते. जिवती देवीला जीवनदायिनी, संततीची रक्षण करणारी माता मानले जाते. श्रावणात जिवती देवीची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य लाभते अशी श्रद्धा आहे. श्रावण सुरू झाला की घरच्या देवघरात जिवती देवीचा फोटो किंवा कागद केलेल्या चिकटवतात. तिच्यासमोर दुर्वा, आघाड्याची पाने, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण केला जातो. पूजेसाठी हा मंत्र म्हणतात. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. पूजा झाल्यानंतर लहान मुलांचं औक्षण केलं जातं. यासोबत कुलदेवी आणि लक्ष्मी मातेचीही पूजा केली जाते. जिवती देवीची एक पौराणिक कथा आहे. मगध देशात जरा नावाची राक्षसीन राहत होती. मगधच्या राजाला एकदा शरीराचे दोन भाग असलेले बाळ झाले. त्याला त्यागण्यात आलं, पण जराने त्या बाळाचे दोन तुकडे जोडले आणि त्याला जीवनदान दिलं. हेच बाळ पुढे जरासंध म्हणून प्रसिद्ध झालं. तेव्हापासून लोक जरा राक्षसिनीला माता म्हणून पूजायला लागले. तीच पुढे झाली जिवती देवी. पूजेनंतर माता जिवतीची खास जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी ही आरती गायली जाते. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, हळदी कुंकू, चणे, दूध देऊन सुवासिनींना आदराने बोलवलं जातं. आईच्या मनात आपल्या लेकरांसाठी असलेली प्रेम भावना या पूजेतून उमटते. मातृत्वाची भावना, भक्ती आणि संस्कृती यांचं सुंदर मिश्रण म्हणजे श्रावणातील जिवतीची पूजा. आपण सुद्धा आपल्या कुटुंबासाठी ही पारंपरिक पूजा जरूर करा. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.